3 दिवस झाले पाणी नाही आहे आमच्याकडे. म्हणजे एक दिवस पाणीची बंद होते वरूनच आणि 2 दिवस असं झालं की मोटर खराब झालं, तर कंटिन्युअस 3 दिवस पाणी नव्हतं. त्याच्यामुळे एवढे कपडे जमा झाले, तुम्ही बघू शकता. तरी पण मी थोडं काढलेले आहे. तर म्हणजे की कारण ते धुवायचे कपडे घरी असले ना खूप मला तर ठेवूच वाटत नाही. पण आता काय करू की पाणी नव्हतं, त्याच्यामुळे ऑप्शनच नव्हतं काही, त्याच्यामुळे तसंच ठेवून दिलेलं आहे. मग काय आता 3 दिवस थोडासा आराम होता, म्हणजे कपडे नव्हते. हा बंदर बघा माझा सकाळी सकाळी उठून बसतो अभ्यास करायला. ह्याची शाळा दुपारची आहे म्हणून हा सकाळी टाइमपास आहे माझ्यासाठी, <laughs> चांगली करमणूक होते माझी त्याच्यासोबत. आणि म्हणले की थोडंसं झाडून घेऊ. सकाळचा जो एक फर्स्ट झाडू आहे ना तो एकदम छान असं नीट अँड क्लीन असं वाटतं मला. सगळं आवरून करून मग ते घर पण झाडलं ना तर असं वाटतं की नाही बाबा पोछा मारल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे डीप क्लिनिंग मी सकाळीच एकदा करून घेते आंघोळीच्या आधी, जेव्हा फर्स्ट टाईम आपण घर झाडू मारतो तेव्हाच. मग मस्तपैकी असं झाडू वगैरे केलं की मग नंतर थोडंसं पोछा मारायला उशीर पण झाला आणि सडनली कोणी घरी पण आलं ना तर काही तेवढं घाण असं वाटत नाही. तर सकाळी माझा मोठा मुलगा समर्थ तो जातो, हा छोटा हा दुपारी आहे. उठलं की हा पुस्तक घेऊन बसलेला असतो तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये. कारण तो काय करतो, 5:30-6 वाजता आलं घरी की मग त्याला संध्याकाळचा वेळ जो असतो तो खेळायचा वेळ असतो त्याच्या दादासोबत, फ्रेंडसोबत. त्याच्यामुळे तो अभ्यास सकाळी मॉर्निंगमध्ये करतो. माझं डोकं खात राहतो, मग मला पण कामं करू देत नाही आणि स्वतः पण अभ्यास पूर्ण होत नाही असं. आता आंघोळ वगैरे झाली माझी मस्त फ्रेश. मी सकाळी सकाळी एक ग्लास पाणी पिते, गरम पाणी प्यायची आधी, पण आता उन्हाळ्यामध्ये गरम पाणी पिल्याने अजून छाती जळजळ करते आहे. त्याच्यामुळे मी फक्त जे तांब्याचं माझं घागरी आहे त्याच्यामध्ये भरून ठेवते आणि त्याच्यातलंच थंड पाणी म्हणजे 1-2 ग्लास घेऊन असं पिऊन घेते. ते मला एक सवयच आहे असे. मस्त आंघोळ वगैरे झाली आहे, खूप दिवस झाले होते हेअर वॉश केलं नव्हता, म्हटलं की हेअर वॉश करून घेऊया. मला ॲक्च्युली कांद्याचं पाणी लावायचं आहे आज, बघूया आता काय काय होणार आहे. मग मस्त एक जास्वंदाचा फूल भेटला मला की चला मंगळवार आहे, मस्त गणपतीला वाहू. आणि इकडं मी चहा ठेवते, आंघोळ केली की आधी चहा लागते मला. तर आंघोळ केलं की मस्त थोडंसं कसं माझं सकाळचं जे आहे ना एक्सरसाइज पण होतो, नंतर मग घर सगळं पूर्ण क्लीन होतं, त्याच्यामुळे थोडीशी भूक लागून जाते मला. इकडं चहाला ठेवते आणि सूर्याला अर्घ द्यायला जाते मी. मग सूर्याला अर्घ वगैरे देऊन येईपर्यंत चहा माझा उकळतो आणि चहा घेते आधी, मग नंतर सगळं कामं वगैरे. म्हणजे माझे जे मिस्टर आहेत तर त्यांना औषध वगैरे चालू आहेत म्हणजे असं, त्याच्यामुळे मग त्यांना औषधाचं खूप हेवी डोस असतो, त्याच्यामुळे सकाळी सकाळी त्यांना जेवायला पाहिजे. ह्याच्या आधी पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, 9 वाजता त्यांचं जेवण त्यांना हजर पाहिजे, ते पण भाकरीचं आहे त्यांना. दुसऱ्या सगळ्या गोष्टी पथ्य आहेत. भाकरीच म्हणजे ज्वारीची भाकरी शरीराला चांगलं असतं पचायला आणि थंड असतं. गोळीचं वगैरे म्हणजे जे गरमी वगैरे होते त्याच्याने काही त्रास होणार नाही, त्याच्यामुळे डॉक्टरनी त्यांना ज्वारी जेवायला सांगितलेलं आहे. म्हणून मग सकाळी सकाळी मला भाकरी बनवावंच लागतं एनी how.
तर आता भाकरी बनवून दिलं, त्यांचं जेवण झालं, भाकरी भाजी बनवून दिलं, त्यांचं जेवण झालं. आता आहे समर्थ. समर्थ टिफिन घेऊन जात नाही सकाळी. तर 10 वाजता जवळपासच आहे एकदम घर, वॉकिंग डिस्टन्समध्ये. त्याच्यामुळे मग 10 वाजता काही मी माझा स्वयंपाक बनवलं किंवा काही बनवलं मग त्याला देते. मग जातानाच साहेबांची ऑर्डर असते की आज मला टिफिनमध्ये हे दे मम्मा, मला आज हे भाजी पाहिजे, मला उपीट पाहिजे, मला पोहे पाहिजे. तर हे जे बघताय तुम्ही ते मुरमुरेचं आहे, जो कुरमुरे किंवा मुरमुरे जे तुम्ही म्हणता ते भिजवून त्याचं सुशीला बनवलं जातं. भिजवतं त्याला पाण्यामध्ये, नंतर मग पाणी सगळं काढून घेतात त्याच्यातलं असं ह्या पद्धतीनं. आणि मग त्याला जसं आपण पोह्याला फोडणी देतो त्याच पद्धतीनं आपल्याला त्याला फोडणी द्यायचं आहे. हे महाराष्ट्र साईड म्हणजे तिकडे लातूर साईड, कर्नाटक साईड हे सुशीला ह्याला म्हणता. तर हे फेमस आहे. म्हणजे कदाचित तुम्ही जर नाही बनवलेलं आहे तर एकदा ट्राय करून बघा, छान लागतं असं नाश्त्यामध्ये. अजून एक आपल्याला ॲडिशनमध्ये भेटतं नाही तोच पोहे उपमा. आणि ह्याचं बघा, ह्याचे नाटके झालं सकाळी एवढी मस्ती सुचते ह्याला. माझ्यासोबत म्हणलं डान्स करायचं मला, तेव्हाच मी आंघोळीला जाणार आहे. आंघोळसुद्धा करत नाही, खूप कंटाळा येतो त्या मुलाला. आणि आंघोळ करत नाही लवकर, मग मला कसं तरच वेगळंच वाटतं. सगळेजण आंघोळ करून बसलं ना मग सगळ्यांना एकदाच नाश्ता, नाहीतर मग एक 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 एकाला असं द्यायला मग अर्धा दिवस त्याच्यामध्येच निघून जातो. म्हणलं की मी इकडे नाश्ता बनवते गरम गरम, म्हणजे समर्थला पण देणं होईल आणि त्याचं पण खाणं होईल, कारण थंड श्रीला आवडत नाही. मग परत मम्मी मला गरम करून दे, गरम करून दे असं असतो. मग थोडंसं मस्का मारून त्याला लवकर आंघोळीला पाठवते मी. आता हे नाश्ता झालेला आहे आणि साहेबांचा टिफिन भरते आता मस्त. त्याला सुशीला ॲक्च्युली आवडताना सकाळी जाताना सांगून गेला आहे मला सुशीला पाहिजे आज टिफिनमध्ये, मग बनवलं होतं. तर देऊन देते आता, जाईल टिफिन घेऊन जातील ते. जाता जाता बाहेर जातात चक्कर वगैरे मारायला, फिरण्यासाठी, कामासाठी, तर तेव्हा ते तिकडेच आहे. आणि नेमकं काय होऊन गेलं की गडबडीमध्ये, आणि तुम्हाला पण तसं होत असेल, मस्त नाश्ता वगैरे केलं, हिरवी मिरची टाकली आणि तिखट एवढी मिरची, चेहऱ्याला घाम सुटत होता म्हणून हात लावलं तर एवढं भगभग भगभग करत होतं. बापरे, एक तर उन्हाळा, ऊन एवढं कडक आणि मस्त मिरचीचा हात लागून गेला मला, म्हणजे आठवण राहत नाही ना कामामध्ये, तर हात लावून गेला, खूप चरचर असं करत होता. 2 वेळा हात धुतले, परत चेहरा धुतला, बघा अजून पण भगभग भगभग करत होता माझा चेहरा. <clears throat> हिरवी मिरची थोडीशी तिखट आहे ना त्याच्यामुळे. मग केस धुतलं की झालं, मग काही कामच नाही आहे, फक्त केसालाच पान आहे. मला तर कामच होत नाही केस धुतले तर, एवढे छोटे तरी पण मी जाताना गावाला कमी कट केला होता. तर तुमच्या मुली जर असतील ना तर त्यांना हे नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अप्लाय करा. आता आपल्याला असं वाटतं की हिवाळ्यामध्येच आपल्याला बॉडी लोशन किंवा moisturiser ची जास्त गरज आहे, पण हिवाळ्यापेक्षा मला असं वाटतं उन्हाळ्यामध्ये जास्त गरज आहे, कारण आपण बाहेर फिरतो आणि ऊन आजकाल एवढं डेंजर होत आहे, म्हणजे खूप जास्त ऊन तापट आहे आणि त्याचे जे आहेत आपल्या स्किनवरती त्याचा खूप परिणाम होतो भयंकर. त्याच्यामुळे तुमच्या मुली जर कॉलेज गर्ल असतील तर आत्ताच 18 वर्षामध्ये किंवा 20मध्ये त्यांनी असतील तर त्यांना आत्तापासूनच सांगा, कारण आपल्याला एवढी, मला तर एवढी माहिती नव्हती, पण त्यांना आत्तापासूनच एवढी माहिती त्यांना देऊन द्या की कंपल्सरी moisturiser लावायचं आहे आपल्याला, sunscreen use करायचं आहे. ते कसं करायचं आहे बघा. तर जेव्हा आपण आंघोळ करतो तर आपल्याला माहिती आहे, तुम्ही साबणच्या ऐवजी फेसवॉश, आजकाल प्रत्येकजण फेसवॉश यूज करत आहे, कारण सगळ्यांना सगळ्या माहिती होत आहे सगळ्या गोष्टी की आपली जी स्किन आहे बॉडीची आणि चेहऱ्याची वेगळी वेगळी असते. चेहऱ्याची स्किन जी आहे जी जास्त सेन्सिटिव्ह असते, त्याच्यामुळे फेसवॉश आपल्याला यूज करायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक moisturiser लावा, कोणताही moisturiser म्हणजे कोणताही एखादी क्रीम लावा जे तुम्ही घरी हमेशा लावत आहे. ते moisturiser लावल्यानंतर आपल्याला sunscreen लावायचं आहे. sunscreen लावण्याने जे काही हे स्किन डॅमेज आहे तुमचं ते होणार नाही. sunscreen लावल्यानंतर लगे लगे घरच्या बाहेर पडायचं नाही आहे आपल्याला. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून दुसरीकडे तुम्हाला जायची गरज नाही. तर sunscreen लावलं की एक 15 मिनिटांनंतर तुम्ही बाहेर पडा घरच्या, नाहीतर लगेच लगेच बाहेर पडू नका. Sunscreen, moisturiser, face wash, moisturiser आणि sunscreen हे 3 अप्लाय करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे बॉडी लोशन, कारण आपण फक्त हिवाळ्यामध्येच लावतो, उन्हाळ्यात आपल्याला वाटतं की गरज नाही. अरे उन्हाळ्यात जास्त गरज आहे, तुमचे हात सगळे काळे होऊन जातील आणि भरपूर वेळानंतर आपल्याला खूप पश्चाताप होतो. मग नंतर आपल्याला वाटतं की काय असं करू की हात माझे एवढे काळे झालेले आहेत. आणि भरपूर लोकांचे तुम्ही ऑब्झर्व करा, 90% लोकांचे चेहरा थोडा गोरा दिसतो आणि हात थोडासा काळा दिसतो, कारण आपण हातांची काळजी घेत नाही. आणि मी पण सहसा मला पण तेवढं हे नसतो, आता व्हिडिओ बनवायचा आहे मला मला प्रॉपर तुम्हाला दाखवते, नाही तर खरंच एवढं जनरली कोणालाही एवढं स्वतःबद्दल केअर करत नाही आपण मिडल क्लास लोकं, तर ज्यांना घरचे सर्व कामं करायचे आहेत. तर म्हणलं की चला आधी स्वतःला आवरून घेते, नंतर घर आवरते. नाहीतर आपण बाया काय करतो, घर आवरायचं आहे, घर आवरायचं आहे, घर आवरायचं आहे म्हणून आपलं स्वतःकडे लक्षच देत नाही. तर lip balm, moisturiser, body lotion, sunscreen हे सगळ्या गरजेचे वस्तू आहेत. ह्याला मेकअप नाही म्हणत. आता मी जर बाहेर गेलं तर ह्याला मेकअप नाही म्हणत, मी काय एक्स्ट्रा लावलेला नाही आहे. तर तुम्हीसुद्धा काळजी घ्या ह्या गोष्टीची. तर हेच मला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला like, share, subscribe. Thanks for.